नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मोखाडा पोलिसांची तडफदार कारवाई, अवघ्या बारा तासाच्या आत खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना अटक. पालघर जिल्ह्यातील मोखाडा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी केवळ बारा तासाच्या आत खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना अटक करत उत्कृष्ट तपास कौशल्य दाखवलं आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. मात्र आता पोलिसांच्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी सोमनाथ नवसू फुपाणे, वय वीस वर्ष, व्यवसाय शेती मजुरी, राहणार सातुर्ली, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर यांनी मोखाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादींचे वडील नवसू लाडक्या फुपाणे, वय पंचावन्न वर्ष, हे घरी असताना आरोपी जितेंद्र उर्फ जितू जयराम पाटील, वय एकतीस, नितेश उर्फ गुड्डा तुकाराम पाटील, वय तेवीस आणि प्रमोद उर्फ पण्या चिंतामण वारखडे, वय पंचवीस, सर्व राहणार सातुर्ली, तालुका मोखाडा यांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. नवसू फुपाणे यांनी आरोपींना शेताजवळील नदीपात्रात विषारी औषध टाकून मासे मारू नका असे सांगितल्याचा राग आरोपींनी मनात धरला होता. याच कारणावरून तिघांनी मिळून सहा ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास नवसू फुपाणे व त्याचा मुलगा सोमनाथ यांना घरात येऊन शिवीगाळ, दमदाटी केली आणि लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्यानंतर नवसू फुपाणे यांना कास बांधून रस्त्याने ओढत नेलं आणि गावात नेऊन पुन्हा निर्दयीपणे लाथाबुक्क्यांनी व लाकडांनी मारहाण केली. या मारहाणीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर मोखाडा पोलिसांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून तातडीने तपासाची चक्रे वेगाने फिरवली. फिर्यादीनुसार गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडसंहिता कलम एकशे तीन एक, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाचनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अपर पोलीस अधीक्षक विनायक नरडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी समीर मेहेर, जव्हार विभाग यांच्या देखरेखीखाली स्वतंत्र तपास पथके गठीत करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले, प्रभारी अधिकारी, मोखाडा पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अत्यंत कमी वेळात म्हणजेच अवघ्या बारा तासात तिन्ही आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली. मोखाडा पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता आणि समन्वय हे ग्रामीण भागातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्याचे उत्कृष्ट उदाहरण ठरले आहे. या कारवाईबद्दल जिल्हा पोलीस दलात समाधान व्यक्त करण्यात येत असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी समीर मेहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.